हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना मम्मीने डाळ भात चपात्या बनवल्या, मी आता छोलेची भाजी बनवणार आहे. आणि आज आम्हाला जायचं आहे शूटसाठी. तर दिवाळीचा शूट आहे, तर तो करायचा बाकी होता आमचा. तर आता आज वेळ आहे आम्हाला. तर आज आम्ही मस्त चांदवडला जाणार आहे. तिथं मस्त आहे ना रंगमहाल आहे, तर तुम्हाला माहितीच असेल तो. तर तिथं जाणार आहे आम्ही शूटसाठी. तर आमची टीम पण येणार आहे तिथंच. तर पहिले मी ना आता भाजी करून घेते. इकडे ना आता महेश दादा ते आले होते, तर तुम्हाला माहितीच आहे रील स्टार महेश डेरे म्हणून. तर तुम्ही रील्स पण बघत असाल त्याच्या. तर आम्हाला शूट करायचं होतं, मी माझं आवरत होते आणि ना त्याची पण तयारी चालू होती. फायनली माझं आवरलं आहे आता आणि आम्हाला निघायचं आहे. तर मस्त चांदवडला जायचं आहे शूटला, मी सांगितलंच आहे तुम्हाला. तर मी ना इथं ज्वेलरी घालून घेतली आणि आयशॅडो वगैरे लगेच नाही लावले. तर तिथं गेल्यावरती थोडंसं टचअप करण आणि हेअरस्टाईल पण नंतर करायला लावलेली आहे. तर त्यांनी म्हणजे फोटोग्राफर दादांनी हेअरस्टाईल पण नंतर करायची, कानातले वगैरे नंतर घालायचे. तर आता निघणार आहे आम्ही. आम्ही इकडं आता लासलगावमध्ये आलो होतो मॉलला. तर महेशला आणि दादूला ना कुर्ता बघायचा होता. तर महेशला शूटसाठी घ्यायचा होता कुर्ता, म्हणजे त्याने आणलेले होते पण ते ना माझ्या साडीला एवढे मॅच नव्हते होत. तर त्याच्यामुळं मग कुर्ता घ्यायचा होता आणि एवढं अचानक ठरलं ना आमचं शूटचं.
बस चला चला चला, माग नको बघू, चल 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 पुढे चल, त्याच्यासोबत चल.
कापड आहे तिथं फक्त. कापड आहे कापड.
चॉकलेटी मरूम कलर मधला.
नंतर ती जी डिझाईन स्किन कलर ती घेऊ शकतो.
पण ते नाही, हे पण तेवढाच किंमत आहे. तुला आवडत असेल तर घे ना दादा.
क्रीम कलरची डिझाईन चालू.
हां.
ये नहीं कहीं और इस पे देख के आता है, साड़ी लेके आता है.
<laughs>
आम्हाला ना इकडं रोडमध्ये ना एवढा सुंदर असा झेंडूचा बाग दिसला होता, तर आम्ही लगेच थांबलो होतो फोटोशूटसाठी. रील्स वगैरे काढल्या मस्त फोटो. तर इंस्टाग्रामला मी पोस्ट केले, तर तुम्ही नक्की बघू शकता. Apeksha Game I D आहे. इकडे मम्मी फुलं पण घेत होती शूटसाठी आम्हाला. आम्ही ना मग महेश दादाला हाच कुर्ता घेतला होता. तर आम्हाला ना आता जायचं होतं पहिले दर्शनाला.
गाडी काय वर्षभर नाही हाऊस झाली
सावलीतच
श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर.
त्यांची.
सावली
हा ना, मग
काही नाही होत त्याला.
तुला नाही म्हणे दीदी माग. डॉगेश भाई ओय आलं.
आम्ही इथं शिवजयंतीचा शूट केलता बरं का महेश आम्ही.
जाय ना तू, बस ना इथं. तू चल ना इकडे, जाऊ दे, पाहू दे, आपण इथं फोटो काढू.
इकडून का?
इकडे ना आमच्या टीममधले काही मेंबर आले होते, काही बाकी होते. आणि ह्या वेळेस शूटसाठी आमची इतकी मोठी टीम होती. तर आमच्या इकडे फोटोशूट चालू होता. तर आयफोनमध्ये नंतर आहे ना कॅमेऱ्यामध्ये देवा आहे ना फोटो काढणार होता आमचे. इकडे ना देवा आता आमचा फोटोशूट करत होता मस्त कॅमेऱ्यामध्ये. आणि इंस्टाग्रामवरती ना व्हिडिओ फोटो सर्व पोस्ट केलं आहे मी, तर तुम्ही नक्की बघा. तर आम्ही ना चाललो होतो आता दर्शनासाठी देवीच्या. आमची ना आता सगळी टीम आलेली होती.
दे काय आता पाहिलं ते आणि काय तेव्हा ते मंदिर बघ वरच.
राखण करायचं टेन्शन नाही आम्हाला. कसं
एक आधीच सांगतो.
हा मालवरून पडली पावसात.
हा, पाणी नाही पाहिजे. हा, तुम्ही पागल तुझ्या चावलात काय काय माहित तुम्हाला.
कॅमेरा घ्यायचा आहे का?
बॅग सोबत घेऊन टाका खाली.
अहो, लय बॅकी.
तो देखील का? जाऊ जाऊ.
नाही, माझी वर थांबा. अहो, तेलाची गाडी चल, तेलाची डबे का ते जायचं.
गेले चालते बाबा.
किती रुपयाला आहे माहितीये का तेलाचा डबा? त्यांचा सांग, तेलाचा डबा लय महाग आहे.
एक पिशे. त्याला डबल लय महाग आहे.
हा, किंमत वाढली आहे, किंमत वाढली. जसा ब्रँड तसं आहे ते.
डबल टोल कट केला त्यांनी माझा.
हा, पैसा आहे तुमच्याकडे.
कॅश पण पे केला, म्हणजे ऑनलाईनच पे केला तो पण.
हो का?
आज जरा जाऊन आलो मस्त.
हा, काका घरी चालले तरी बोल राहिला.
पाणी गाडीत होती ना बॉटल.
मंदिर इकडे आहे का?
मंदिरमध्ये इकडून तिकडे.
तिकडून जावं लागत मध्ये.
माझी पोरगी झाली म्हणे इच्छा पूर्ण. त्या मावशीला मारलं मारलं मी विचार झाला. ते मावशी म्हणे इच्छा पूर्ण होती, मला माही नाही झाली ना, मला पोरगी झाली म्हणजे चांगली झाली, मला माल नाही झाली, दुसऱ्या झाली.
पाय अपेक्षा.
हे काय पाहू?
काय
आजी कसं म्हणत असतील का?
चीज.
आजीचं नाव असेल समजा शांताबाई, आजी म्हणत असेल हाय मी
ए भाऊ माग वय.
काढायचं
शांताबाई का ग?
माझेच नाव आहे. ए भाऊ ए हे चपला न्यायचं बर का.
पाहू राहिला बाय भाऊ इकडे
गेलंय ते.
नको नको.
डायरेक्ट पाचव्या मजल्यावर.
आयला श्रावणाचे बुट पाहिजे काय चमकू राहिले.
ओ धुवून आलेले आता, परवा गेले, काल धुवेले.
दोघांमधनं एक चमकणं महत्वाचं आहे ना.
मग पहा बरं
नारळ फोडण्याची जागा इकडे.
नारळ नंतर फोडाय.
नारळ इकडे. श्रावण नाही येत भाऊ, चमकतोय श्रावण. काय देईन आता ये फोडून एकटाच मग आता.
कोण आजी?
हौस नाही केली म्हणून हौस करते आता.
तेव्हा त्यांचे दिवस ना.
आणि महेश आणि ते पहिल्यांदाच आले होते ना इकडं, त्याच्यामुळे ना आम्ही सगळ्या देवांचे दर्शन घेतले. आणि दिवाळीचं शूट असं पण संध्याकाळीच असतो, त्याच्यामुळे ना तर शूटला आम्हाला उशीर होता. त्याच्यामुळे तिथे जेवढे देवांचे मंदिर होते ना तर तिथे आम्ही सगळ्यांनी मस्त दर्शन घेतले.
ऑडिओ
तुला देवांचं
काय करू नको तर काहीतरी आणावंच लागेल आपल्याला.
हा ना, काय करणार?
गुबुक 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 गुबुक.
नाही त्याला सांगावं लागेल तू गुढीजवळ उभा राह.
दोनशे चार हात व्हावं.
कोणाचे रे भाऊ?
म्हणून तर मग नाही काय कोणी पण जायचं. होय, ती दीदी गेली पण.
नाही नाही घेऊ दे.
फक्त एकाच नाव घेते होते. आई सांगा ना.
हा धर. काय पोरा.
एवढे लागणार
कमी
शंभरला पाव शेतकरी पेढे.
कोणते घ्यायचे
हो, शंभर नसताना रेट कमी असतात.
पावशेर आहे दादा, गावात एकशे चाळीसला पावशेर आहे.
हा, पावशेर असतं, मला माहिती आहे ना, मी कायम येतो ना.
मग रेग्युलर आहे.
मला दर माहिती आहे. हा ना.
दुकानदार चालू कर, बटन दाब कर.
घे खाली
चाळीस रुपये होती वाटतं.
परत वरती घ्या थोडी, परत वरती घ्या थोडी अजून.
देऊ का सचिन? हे आपली गाडी
नाही थांबून देणार ते, डायरेक्ट काढून देते.
याने काय फाय
ठेवाय ठेवाय.
सचिन.
हा, दिले पैसे दिले. किती आहे?
काय मला माहिती आहे मग ते ना, त्याच्यामुळे त्यांच्या पुढे आपली गाडी गाडी ते ना
तीस रुपये.
असं काय नाही, पुढं बस.
पुढे हं ध्यान का बरं नाही दिलं?
काय कसं आहे झाड झाडाला पाहिजे वर हे लावले कसं.
ध्यान नाही दिलं तुम्ही रे.
सागाच्या
साग सागच असतं.
नाही पण माणूस लय ग्रेट आहे मला तरी वाटतंय.
सागाचा.
परशुराम ए, म्हणजे बघ कसं आलो आपण, वरून खालून वर आलो, परत वरून परत खाली चाललोय आता.
अरे हम्म.
ते तिकडं मंदिर आहे, आपण तिकडून येईल.
हे ना बर का, हे पायी पायी फिरण्यासाठी खूप चांगलं आहे.
हम्म.
इथं ना वरती अं, परशुरामाचे कुंड, विहीर वगैरे भरपूर गोष्टी असं फिरावं लागत.
हे पण नाशिक जिल्ह्यातच आहे समजा चांदवड.
नदी काय
हे पाणी इथं
वर चाललंय.
हे किती छान आहे.
वर चाललं पाणी.
नाशिकला इथे ना
शिर्डीच्या पुढे पूल नाही का आपला?
याय जायचं कुठं? नाशिकला जायचं राहुरी राहुरी नाशिक नेमकी कुठून लागतं, म्हणजे बॉर्डर पडतं.
मग तू विचारतो का तो हे पाणी खाली येतं का म्हणे हं? मग पाणी खाली नाही कुठं जाईन बरं सांग बरं.
हा, नाशिक जायचं असं
वर चाललं ते आता.
हा?
शिर्डीकडून जर आलं ना तर कोपरगावच्या पुढे याचं गाव लागत
ते बाई वर चाललं पाहिजे का रे? हे पाणी वर चाललं का नाही सांग बरं.
हा, मग वर चाललं.
काय की नाही वर
माझ्या पायात ये इकडून उडी मार ना.
कुठून आलं तुम्ही?
ते म्हणते गेम झाला व्हायचं.
मार उडी.
सरकलो मग दात पडत
चुकीच्या ठिकाणी पाय दिला म्हणून ओला झाला बाई.
नाही. आता पाहिजे आहे नाही काय देव इथं लग्नासाठी पोरी नाही भेटला नाही ते भेटत बरं का.
महाशिवरात्रीला मोठा कार्यक्रम राहतो.
हे दगड लय भारी बरं का, प्युअर दगड आहे.
गारे पाय तो त्याच्यात नाही.
चला, एखादा भाऊ येईल आणि मध्ये घालू.
त्याला डायरेक्ट मोटर टाकून घ्यायची ना.
ते मोटर अशी नसते, पंपनी येत असते ते.
चला चला.
साधी घेतली होती मी तुला म्हणलं साधी घे. घेते का बाबड्या बा मध्ये जा. मध्ये काम चालू होतं.
चप्पल घेऊन टाक ग खाली, केळ वगैरे पडलेले आहेत छोटे मोठे.
ए दीदी, चप्पल दादू आणतो का रे?
गाडी लॉक केली आता.
सचिन कुठं आहे?
लॉक केली, लॉक केली. ए, तिथं तर काम चालू आहे.
अरे मध्ये करू आपण शूट मध्ये तिकडं. अरे मध्ये नाही चालू. किती भारी आहे.
हे पण घेऊन टाक ना.
आलो तो काम चालू.
काय?
ते मंदिराच्या याच्यात तर.
काय
आम्ही ना या लोकेशनवरती दुसऱ्यांदा आलो होतो शूटसाठी, पण तेव्हा आहे ना मग आतमध्ये पण काम चालू होतं, त्याच्यामुळे आम्हाला शूट नाही करता आलं. पण ह्या वेळेस आहे ना आमचं शूट इतकं छान झालं ना इथे.
एवढं काय त्याच्यात का? लाईट लावाय बाबा, कॅमेरा नको चालू करू.
कुछ ये बाबो.
चला ना.
लाईट ते लावतो माहिती ते मोबाईल मी पुढे आहे, मला पाहू मोबाईल टॉर्च.
एकदा
बघू एक मिनिट.
चला ना.
अनुभव आहे.
यायचं एक सच.
बोलले काय? ए यार, चाल ना भैया. बदला.
हे चला ना. घाबरली ती.
कुठे गेले? काय की
एवढं काही नाही, थोडंच आहे. इकडे एवढं आहे आणि इकडे जास्त आहे वाटतं.
रूम आहे रूम.
बॅटरी आण ना तू. चाल ना इकडे, आण ना.
ए बो आले आले.
इकडे मजा नाही बरं परत जायला.
लय मध्ये नका जाऊ फक्त.
अरे बघून थोडस.
कळायला.
नाही तर लास्ट आहे, एवढंच एवढंच.
एवढंच आहे का? एवढंच आहे, एवढंच आहे.
व्हिडिओ काय लागतो?
हा.
आले एवढे आले.
नाही, वरती जायला आहे ना, पाठीमागूनच रस्ता असणार आहे वाटतं.
ए माल पुढं उद्या थांबा.
जुने लोक काय. अरे हे काय सिस्टम आहे असं?
आपण जर घुसलो ना विसरून जाऊ बरं का पुढं.
बचत केली कुछ नाही डर जाऊंगे तुम मर जाओ.
लय हो, नका जाऊ आता.
घाबरशाल तुम्ही एकटे नका जाऊ.
एकटाच एकटा माणसाचा विषय नाही डायरेक्ट.
हा.
भारी पण.
ऐक ना, अं, कोणत्या दरवाजाला आता का होणार काय माहिती.
वरती वरती वरती.
वरती आहे का?
हम्म.
याला आहे ना, जर नाही पुरलं तर आपण याला बांधणार आहोत ना.
यांना घेऊन वरती जाय दोन मिनिटं.
आपलं जीव नाजूक आहे ना,
सॉन्ग प्लस व्हॉइस.
जड नाही का? मग ते वल्ले बघ थोडी पडलं खाली बघ.
व्हॉइसचा असर पडतो तो ओरिजिनल व्हॉइस आला तरी आमच्या आम्ही जर बोललो तर लोकांना लगेच कळतं अरे हा मयूर आहे. तो कोणत्या पण सिनेमा काय बोलतो ते कळून जातं लोकांना. नुसतं सॉन्ग वर म्हणजे तेवढे इंजिनियर नाही बनणार. ते मशीनच बोलतंय, हे नाही रिअल वाटत. आता हे बघा,
हे देवा वर पण बांधणार आहे ना बाबाच्या. ते जेवढे लागतील ते काढून घ्या. तो घालून घेतो तिथं नाही तर काही दिसणार नाही. बघा, आपलं कोणी नाही लोक पाहणार नाही का वन हे करता बरं का.
नाही दिसणार का?
तो नवा आणला का तो वेगळा म्हणजे
वेगळा काहीतरी काळी दिसते.
म्यूट लावते का असं करतो दीदी, म्यूट लाव थोडीशी, म्यूट कर तिला.
काय करायचं?
लिपस्टिक
पण आता ही निघेल का?
सारखं आहे दोन्ही पण ना.
बरं का, इथून जरी या दरवाजाला तोरण लावताना घेतलं तर ते डायरेक्ट तिकडची तिकड दिसेल का वहिनी?
हम्म.
हे काय जबर आहे वहिनी.
इथं पण जी नाही वरती जायला.
या बघा ना, इथं पण आहे ना, हे बघा ना, रूम बघा ना किती सुंदर आहे.
हा ना.
हे काहीच नाही, खाली गेलतो तिथं लय डेंजर होतं.
किचन बिचनचा काही विषयच नाही.
हो या वहिनी, लगेच इकडून दुसरी रूम आहे या बघ.
इकडे पण दोन आहे समोरासमोर.
हे बाथरूम असणार आहे.
हे बघ इकडं खाली उतरायची नाही.
लय जिने आहे खाली जायला, यायलाच जिने नाही फक्त.
यो बापरे वहिनी, काय इंजिनियर काय विचार इंजिनियर.
इथं पण जी नाही वाटत.
बाथरूम असं नाही काय,
नाही नाही, असंच छोट.
देवघर असेल.
हा हे हौद आहे वहिनी इकडं, ते बघा हौद
म्हणजे
इकडं पण ओपन आहे वाड्यासारखं.
पाण्याचं. पहिल्या बाया घरातच पाणी भरायचं ना, बाहेर नव्हतं जात पहिल्या बाया.
इकडं पण ओपन आहे वाड्यासारखं.
हम्म आपल्याला ते सापडायचे नाही बरं का वहिनी.
हा ना.
सापडतील ना इकडे ये.
हे काय वहिनी, जरा थांबा बरं. काय जबर आहे वहिनी, पण दिवे लावून राहत होते एवढे याच्यात.
हा ना, लाईट नाही काय नाही.
नाही असं काहीतरी हे बी इकडं पण आहे अजून.
लई मोठ बहुत आहे ना. तुम्हाला खोटं वाटलं तर मी म्हणले एक दोन एकरात असं वहिनी तो.
त्यांना म्हणतो साफसफाई आणावं काय नाही दिसणार आहे सगळं, बाकी काही विषय नाही.
हा
मी काय म्हणतो, तोरण लावायचं देऊन टाकू आपण.
लोक कोण आले?
करू का चालू?
राजू थोडा मागं ठेव बरं का, त्याच्यापासून ते उडी
ए, आता
ते कानी जोरात ते.
आली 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 आली.
थोडे थांबायचं ना, व्हिडिओ चालू करेपर्यंत.
नको. त्यांनी टाकून नसं दिला व्हिडिओ, कशाला वाया जाऊ द्यायला.
पूर्ण सेटअपच इथं ठेवू आपण.
हे केलं सगळं सगळं इथंच ठेवू, काय बोलणं हे.
हम्म. हा नाही, आता साफसफाई झाली, मग काही टेन्शनच नाही राहणार.
बाहेर.
आता उलट भारी होईल.
आणि झाडायचं पण तिला म्हणलं इथंच थोडं झाड.
वाडा झाड वाडा झाडून दे नाही
झाडलं ना आता काय झाडायचंय?
नाही नाही, हिच हिच
तर.
<laughs>
ही शिरायची म्हणे बरं का तुझं.
किसान, आपल्या बॅगेत आहे ना लाईट.
तेच.
टेप कोणाकडे दिला रे?
टेप कोणाकडं कोणाकडं?
हे चार्जिंग लय कमी.
रोहित, टेप कुठे आहे?
ते तिथे.
हे कुठं अँगल तुझा? तू माग होय भाऊ, पुढं नको जाऊ, तू माग उभा राह.
हमारे ऐसा ही होता है.
टेप आणाय गेला ना. कुठे रे टेप?
दिला ना.
बरं, आता ऐक,
लावून म्हणून त्याला
जुगाड असं चाललंय का?
टेप आहे ना तोडून घ्या. लाईट चालू कर, वारून लाईट कर जरा.
कशी बघ पुढे होती.
लाईट भारी कर.
धरे दे द्या इकडं.
मला येत नाही बरं का.
त्यांना काढून घेऊ द्या एकदा आणि तिला बसू ना, ती कलर भरेल ना त्याची. ठीक आहे, ठीक आहे. ए, तो छोटा लाईट कुठे आहे?
थांबा थांबा थांबा, तो एक.
अरे अरे, संपलं ना त्या.
अरे बिंगो बिंगो, अरे बिंगो, काढ क्या काय बिंगो. श्रावणचा होता पण.
थांबा थांबा, एक राहिला.
काडक्या पण.
चटकाच द्यायची ठरवेल तिने.
पुन्हा मागं जाय थोडं गो.
सुरसुऱ्यांचं हे वेगळंच आहे, फक्त कलर आहे असं, हे काहीच नाही होतंय.
स्टारच्या.
समोर माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे बघा.
आमचं शूट चालू होतं आणि तिथे आपले फॉलोअर्स पण भेटले होते. तर अ, मम्मीनी त्यांनी गप्पा मारला त्यांच्यासोबत, कारण आमचं शूट चालू होतं तिकडे, त्याच्यामुळे मला नाही येता आलं. त्याच्यानंतर आम्ही मस्त हॉटेलला गेलो होतो जेवण करायला. तर भरपूर उशीर झाला होता, दहा वाजून गेले होते आम्हाला आहे ना शूट करता करता. तर मस्त आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि सगळे सोबत असल्याने खूप भारी वाटतं. आणि महेश दादाचा तर स्वभाव तुम्हाला माहितीच आहे, रील्समध्ये तुम्ही बघतच असाल, त्यांना खूप मस्त स्वभाव आहे. तर अ, सगळ्यांना एकत्र शूट करायला पण खूप भारी वाटलं, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. आणि इंस्टाग्रामला ना आपले पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले. तर तुम्ही फॉलो नसेल केलेलं तर नक्की फॉलो करा.
तुला घ्यायचं डायलॉग मारणार आहे एस के म्हणताय, एस केचा. अशी नको उभी राहू आता ना, नाही उभी, अशी नको उभी राहू.
समोर.
हा?
आली लाईट, लाईट आली.
अं, आली लाईट आता फोटो.
लाईट गेली होती. ब्लॉग हा हा स्लोच पाहिजे बाबा काही
हा, एक नंबर आहे.
आम्ही आम्ही शूटला आलो तेव्हा काय करायचं मारायचं
लगेच आहे ना. झटक्याने जर वर गेले ना ते काय
पाय
कडं लागल ना त्याची जोरात.
देवाचा.
ए आहो, त्याला हे करायचं.
कोण देवा कस काय घाबरू राहिला असं?
डोळे माहिती काही जबरदस्त.
देवा का बरं घाबरू राहिला असं?
नाही का, तुझा आवाज आहे नीट नीट.
टाटा उडून जाशील मध्ये बस टाटा.